मी प्रभाकर धात्रक, Jan Sanvad यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या संदर्भामध्ये दररोज मोर्चे, सत्याग्रह, उपोषण आणि बऱ्याचशा जातीचे मोर्चे, वेगवेगळ्या जातीचे मोर्चे निघत आहेत. प्रत्येक जात या ठिकाणी आरक्षण मागते. हे बघा, देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाले. 75 वर्षामध्ये नाही म्हटलं तरी आपली भारताची बरीच प्रगती झाली. शिक्षण असेल, आरोग्य असेल, नोकऱ्या असेल, रोजगार असेल. परंतु आज ह्या परिस्थितीमध्ये आपण आज काय बघतोय आणि जे काही बघतोय की हे जे मोर्चे निघत आहेत, म्हणजे धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल, अन्य समाज असेल, आदिवासी समाज असेल किंवा मराठा समाज असेल, महाराष्ट्रामध्ये जे अनेक वर्ष सत्तेत असलेले जे नेते आहेत त्यांना हा जो प्रकार जो काही आहे तो दिसतोय तो प्रकार, आणि त्यातून सत्य काय आहे आणि नेमकी आरक्षणाची लढाई आपण कुठे केली पाहिजे, कोणाकडे आपण आरक्षण मागतोय, कोणाला आरक्षण द्यायचा अधिकार आहे, हे सर्व माहिती आहे, पण सत्य कोणी बोलायला तयार नाही आहे. आणि मग माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खटकते, काहीतरी चुकीचं चाललंय. बंजारा समाज, धनगर समाज सांगतोय आम्हाला STमध्ये घ्या. अजून काही समाज आहेत ते म्हणतात आम्हाला SCमध्ये घ्या. मराठा समाज आहे तो म्हणतो आम्हाला OBCमध्ये घ्या. ऑलरेडी OBC Maratha समाज हा जवळपास 70-80% OBC झालेला आहे, तो काय वादाचा मुद्दा नाही राहिला. मुळातच या ठिकाणी आज जे STचे आरक्षण मागताय, जे SCचे आरक्षण मागताय, तो आरक्षण देण्याचा मुळातच अधिकार राज्य सरकारला नाही आहे. मग हा अधिकार कोणाला आहे? तर हा अधिकार केंद्र सरकारला आहे. मग केंद्र सरकारला जर आरक्षण द्यायचं असेल तर त्यांनाही त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं आपण जातो त्या पद्धतीनं गेल्यानंतरच त्या ठिकाणी शेवटची सही राष्ट्रपती करतो आणि मग ते आरक्षण लागू होतं. आणि मग ती पद्धत कोणती? त्यात ह्या ठिकाणी ज्यांना STच्या आरक्षणमध्ये जायचं आहे किंवा STच्या आरक्षणमध्ये जायचं आहे तर केंद्रामध्ये केंद्रीय अनुसूचित जाती जमाती आयोग या आयोगाकडे शिफारस करावी लागते राज्य सरकारांना की या जाती तुम्ही या कॅटेगरीमध्ये टाका. मग आयोग त्यात त्या ठिकाणी अभ्यास करतो, जे खरं आहे काय आणि जे सत्य आहे ते असेल तर ते त्या पद्धतीनं कार्यवाही पण करते. तर राजकीय हस्तक्षेप पण थोडाफार प्रमाणामध्ये असतो हे निश्चित, परंतु तुम्हाला याच पद्धतीने जावं लागतं. अनुसूचित जाती जमाती आयोगाकडनं भारताचे जे रजिस्टर जनरल आहे, म्हणजे महालेखापाल किंवा जनगणना आयुक्त ज्यांच्या नेतृत्वाखाली जनगणना होते, त्या माध्यमातून त्यांच्याकडे सुद्धा या ठिकाणी आरक्षणाच्या माध्यमातून आपल्याला त्या संस्थेकडे सुद्धा, संस्था नाही म्हटलं पाहिजे, त्या विभागाकडे सुद्धा आपल्याला या ठिकाणी जावं लागतं. त्यानंतर आपल्याला माहिती आहे आपल्या सर्वोच्च दोन संस्था आहे, राज्यसभा आणि लोकसभा. या दोन्हीही सभागृहामध्ये सांगोपांग चर्चा होते सर्वपक्षीय, आणि दोन्ही सभागृहांनी, लोकसभेने आणि राज्यसभेने मंजुरी दिली तर ते मग अंतिम मान्यतेसाठी राष्ट्रपतीकडे जातं. आणि राष्ट्रपतीला असं वाटलं की नाही काहीतरी याच्यामध्ये चुकतंय तर राष्ट्रपती ते नाकारू सुद्धा शकतो, पण सहजासहजी असं या ठिकाणी असं होत नाही. आणि म्हणून ह्या ज्या काही आरक्षणाच्या मागणी आपण महाराष्ट्रामध्ये करतोय, उपोषणाला बसताय 10-10, 15-15 दिवस, राज्यामध्ये सगळीकडे वातावरण जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी आपण बघितलं अतिवृष्टी झालेली आहे. आणि अतिवृष्टी झाल्यानंतर मग जे काही प्रश्न आपल्या समोर उभे राहिलेले आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष होतंय, प्रामुख्याने आरक्षणाकडेच आपण लक्ष या ठिकाणी देतोय असं दिसतंय. आणि म्हणून माझी विशेषतः ज्या जात समूह आहे जे ST SCमध्ये आरक्षण मागताय त्यांनी थोडं समजून घ्यावं. तुम्ही राज्य सरकारला सांगताय की नाही आम्हाला याच्यामध्ये आरक्षण द्या, जणू काही त्यांच्याच हातात आहे आणि त्यांनी निर्णय घ्यायचा आणि अंमलबजावणी करायची. अजिबात नाही. मला माहिती आहे की इथून पाठीमागे काही जे काही पुढारी आहेत त्यांनी सांगितलं का मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये आम्ही सत्तेत जर आलो तर या ठिकाणी धनगरांना आरक्षण दिले जाईल. हे साफ खोटं आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णयाला तुम्हाला आरक्षण या ठिकाणी मिळत नाही. आणि मग ही जी काही आश्वासनं देण्याची शर्यत चालू आहे महाराष्ट्रामध्ये, कोणीच असं काहीतरी स्पष्ट सांगत नाही, नाही आपल्याला आरक्षण हवं असेल तर आपल्याला ह्या दिशेने जावं लागेल, आपली दिशा चुकते.
हे कोणी सांगायला तयार नाही आहे. आणि आम्ही जेव्हा या ठिकाणी आमच्यासारखे कार्यकर्ते जेव्हा या ठिकाणी बघतोय आपण की तुम्हाला हे जे चाललंय महाराष्ट्रामध्ये सगळं चुकीच चाललेलं आहे. तुम्ही जरूर STच्या आरक्षणमध्ये जा, पण तुमची लढाई विशेषतः तुमची मागणी केंद्र सरकारकडे आहे, ती राज्य सरकारच्या माध्यमातूनच जाते, पण अंतिम अधिकार केंद्र सरकारला आहे, राष्ट्रपतीला आहे. आणि महाराष्ट्रातले एक मान्यवर नेते त्यांनी पण सांगितलं आहे की आरक्षण द्यायचं असेल तर केंद्र सरकारच या बाबतीत निर्णय घेईल, हे पण सांगितलेलं आहे. तरी पण आपले आंदोलनं आणि आपले उपोषण या ठिकाणी तयार चालू आहे. कोणताही राजकीय पक्ष पुढे येऊन सांगायला तयार नाही. त्या ठिकाणी त्या उपोषणकर्त्याला भेटतात, त्यांना सहानुभूती दाखवतात, त्यांना पाठिंबा देतात, तुम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे. अशा पद्धतीनं जे काही वातावरण आहे, जे राजकीय पक्ष मला वाटतं राजकीय पक्ष नाही राहिले आता, ह्या टोळ्या झालेल्या आहे आणि त्या सोयीच्या पद्धतीप्रमाणे लोकांना बोलवण्याचं काम करतात. मित्रो, हे जे काही वातावरण आहे आरक्षणाचं, आरक्षणाने फायदा होत नाही असं नाही, आरक्षणाने फायदा होतो, एक मदत होते तुम्हाला. परंतु प्रामुख्याने आपण काय करतोय, आपण कशा पद्धतीने आंदोलन करतोय हे अजूनही वेळ गेलेली नाही आहे. तुम्ही अजून या ठिकाणी आपला आंदोलनाचा रोख कुठे पाहिजे हे आपणही अजून समजून घ्यायला तयार नाही आहे आणि आपल्याला कोणी समजून घ्यायला तयार नाही आणि समजून द्यायला पण तयार नाही आहे. तेव्हा मी तुम्हाला एकच उदाहरण देतो की या ठिकाणी ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये काही जाती OBCमध्ये घेण्यासाठी 10 ते 12 छोट्या जाती आहे, ते महाराष्ट्र सरकारने निर्णय घेऊन अंतिम मान्यतेसाठी केंद्र सरकारकडे पाठवलं. मग केंद्र सरकार निर्णय घेईल, ही सगळ्यांना माहिती आहे, माहीत नाही अशातला भाग नाही. मग हे सगळं माहिती जरी असून सगळ्यांना कळतंय काय चाललंय, पण मित्र तुम्ही आजच्या परिस्थितीमध्ये आपली शेती, आपली अतिवृष्टी, आपलं आरक्षण, आपलं शिक्षण याच्यातून काही साध्य होणार नाही आहे, काहीच साध्य होणार नाही. आणि मग जे काही सत्य आहे, जे काही ज्या मार्गाने आपण गेल्यानंतर आपलं आरक्षण मिळू शकतं, तो मार्ग आपण या ठिकाणी स्वीकारावा अशी मला वाटतं, असं या ठिकाणी मला वाटतंय. आणि त्या मार्गाने गेलं तर तुम्हाला एका यश पण येईल. धन्यवाद.